माजी सदस्य गृह ग्रामपंचायत निगडे धनाजी भोईर साहेब यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
तर पहिलेच ग्राउंड नंबर 2 वर यशस्वी रेड.
सन्मान स्वीकारायचा आहे. किशोरदादा गायकर यांच्या हस्ते त्यांचा मान सन्मान होईल.
ग्राउंड नंबर 2 वर मंगेश.
किशोरदादा गायकर यांच्या हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. धनाजी भोईर, माजी सदस्य गृह ग्रामपंचायत निगडे यांना एक मायेची उबदार शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
gavdevi mundhani चांगली चढाई, कोणताही गुण नाही अजूनपर्यंत. दोन्ही संघाच्या खात्यात 0 गुण.
दोन्ही संघांना विनंती असेल आणि दोन्ही संघांना सूचना सुद्धा असेल, आपण जर जिंकलात तर बक्षीस पात्र होणार आहात. दोन्ही संघांचे मान.
एक जबरदस्त चतुराई, 2 गडी टिपतोय आणि आपल्या गुण फलकात मात्र 2 गुणांची वाढ करतोय. अशा प्रकारे पॉइंट टेबलवर थोडासा बदल होतोय. 3 आणि 5. ग्राउंड नंबर 1 वर चांगली चढाई, अजूनपर्यंत kharkalai संघाचं खातं मात्र दिसत नाहीये. पुन्हा एकदा मंगेश, एका मागोमाग एक चढाई, परंतु सक्सेस मात्र नाही अजून. तर ग्राउंड नंबर 2 वर पैसा वसूल सामना प्रेक्षकांसाठी. चांगली चढाई ग्राउंड नंबर 1, अतिशय लहान शरीरयष्टी, परंतु चपलता मात्र भरपूर अंगात.
ग्राउंड नंबर 2 वर चमत्कार पाहायला मिळतोय. वारंवार चढाई करतोय राकेश मोकल आणि गुणांची कमाई करतोय.
आणि काले संघासाठी पहिला वहिला गुण पकडीच्या स्वरूपात. अशा प्रकारे 1 आणि 1 अशी धाव फलकावर गुणांची आकडेवारी. पुन्हा एकदा मंगेश मुंढाणी संघाच्या प्रांगणात हळूवार संतगतीने अशी आणि मंगेशला पकड होते.
मात्र मंगेश बाद होतोय आणि मुंढाणी संघाकडून एक उगवता तारा.
ग्राउंड नंबर 2 वर अमर ओली 11 गुण, बालनंद कासू 3 गुण. आज मात्र ओली संघ एक मोठ्या फॉर्म मध्ये दिसतोय आणि वारंवार त्यांचे आगे सुद्धा उठतात. एक चांगला प्रकारे असा खेळ. निलेश चोगलेची चढाई, 10 नंबरची जर्सी परिधान करून ग्राउंड नंबर 2 वर. ग्राउंड नंबर 1 वर kharkalai संघाचा उगवता तारा दर्शन नाईक कोणत्याही गुणाची कमाई न करता परतोय.
ग्राउंड नंबर 2 वर असं वाटतंय की कॉमेंट्री सोडून सामना बघायला जाऊ की काय. जल्लोष, सारखा सारखा जल्लोष पाहायला मिळतोय ग्राउंड नंबर 2 वर. तर सचिन एक सिनियर प्लेअर, 7 नंबरची जर्सी परिधान केलेला, काही वर्षापूर्वी ज्याचा गाजावाजा असायचा असा सचिन एक संत गतीने रेड करतोय
आणि आता नाईक घेऊन येतोय महेंद्र नाईक, ज्यांनी 4 गुणांची कमाई केलेली होती,
सोबत 500 रुपये सुद्धा,
सोबत 500 रुपये. कोणत्याही गुणाची कमाई न करता. पुन्हा 6 नंबरची जर्सी आणि gavdevi mundhani म्हटल्यानंतर 6 नंबरची जर्सी घातक.
बरोबरच.
पवनपुत्र पालकार संघाचा सुद्धा सामना झाला. 6 नंबरची जर्सी वारंवार रेड करत होता.
मला वाटतं आता कबड्डीमध्ये 10च्या ऐवजी 6 नंबरची जर्सीला कुठेतरी एक स्थान मिळतंय, कारण पवनपुत्र पालकर संघाला हरवण्याच्या एक शर्यतीत हा 6 नंबर होता. Do or die.
Do or die raid आहे. निवृत्ती नाईकची चढाई आहे. काय करतोय आपल्या संघासाठी? एक उंच पुरा असा खेळाडू 1 गुणाची कमाई करतोय निवृत्ती नाईक. काय बात आहे. सुमित नाईक कोच आहे तिथे निवृत्ती नाईकचा. पुन्हा प्रत्युत्तर, मला असं वाटते 6 नंबरच.
ग्राउंड नंबर 1, अतिशय चुरशीचा सामना. जिंकलात तर बक्षीस पात्र आणि हरलात तर मात्र एक पुढच्या स्पर्धेसाठी प्रयत्न करावा लागेल. तर पुन्हा एकदा मंगेश, एक काहीसा फरक, एक गुणाचा फरक. चांगला खेळ चालतोय ग्राउंड नंबर 1 वर आणि हुलकावणी देण्याचा प्रयत्न.
रिकामे हातून परततोय, कोणत्याही गुणाची कमाई नाही. आपल्या संघाला जिंकायचं असेल तर चांगल्या गुणांची कमाई करायला लागेल. एक गुणांची कमाई करतोय गावदेवी मुंढाणी. गुणांची लीड असताना आता 5 गुणांची लीड आहे.
बाळनंद कासू संघाला कमीत घेऊन चालणार नाही, कारण हा एक मागच्या जर स्पर्धा बघायला गेल्यात गेल्या वर्षी त्याच्या आधीच्या, तर स्पर्धेतील बक्षीस पात्र संघ आहे तो सातत्याने. आता मात्र काहीतरी गुणांची कमाई करून 8 आणि 13 थोडासा जवळ येतोय गुणांच्या बाळनंद कासू.
मात्र पुन्हा एकदा किती नंबरची जर्सी आहे?
6.
6.
6. कृपया प्रेक्षकांनी बोलू नका.
ग्राउंड नंबर 2 वर ओली संघाचा
आणि खेळाडू यांच्या व्यतिरिक्त मार लागला असेल तर कोणी तिथे गर्दी करू नका.
ग्राउंड नंबर 1 वर मात्र निवृत्ती नाईक आज फॉर्म मध्ये दिसतोय. वारंवार चढाया करतोय, वारंवार पॉइंट टिपतोय, मात्र आता बाद होतोय.
आता मात्र निवृत्तीलाच टिपलाय आणि पुन्हा एकदा चढाईसाठी one and only jersey number 6. 4 versus 1. खारकालीच्या प्रांगणात मुंढाणीचा खेळाडू. हो, अतिशय खोलवर चढाई, परंतु तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण करतोय काले संघाकडून.
ग्राउंड नंबर 1 वर मुंढाणी संघ 3 गुणांनी जास्त आहे, तर ग्राउंड नंबर 2 वर अमर ओली हा संघ 7 गुणांनी जास्त आहे. सध्या स्थिती स्कोर
मला वाटते 2. वा, अतिशय सुंदर चढाई, अतिशय लहान शरीरयष्टी.
अतिशय सुंदर असे पंच सामन्यांसाठी एक चांगले असे डिसिजन.
हो.
जबरदस्त अशी पकड, एकीचे बळ पाहायला मिळते मुंढाणी संघाकडून. बलाढ्य अशा खेळाडूस मुंढाणी संघ जखडून ठेवतोय. वा, हीच तर अरे चाललंय काय?
ग्राउंड नंबर 2 वर वारंवार चढाया करतोय राकेश मोकल, एक ओवली संघाचा एक नावाजलेला असा खेळाडू, एक झुंजार असं व्यक्तिमत्व. या एक वर मध्यंतर नंतर स्कोरबोर्ड आहे श्रीराम kharkalai 3 आणि gavdevi mundhani 11. 8 गुणांची लीड आहे gavdevi mundhani संघाची मध्यंतर पर्यंत.
तर चालू सामना पुन्हा एकदा 6 नंबर जर्सी पहनलेला खेळाडू
आणि ग्राउंड नंबर 2 वर मध्यंतर पर्यंत अमरवली 16, बालानंद कासू 9, 7 गुणांची आघाडी अमरवली संघाची मध्यंतर पर्यंत.
आणि पॉइंट टिपतोय मंगेश. आता मात्र काहीतरी रणनीती kharkalai संघाने बदलली असेल, कारण 4 आणि 11 अशा फरकात चाललेला सामना निश्चितच काहीतरी आता काले संघाने रणनीती बदलली असेल, परंतु वारंवार चढाई करतोय
पुन्हा एकदा या सामन्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी हॅट्रिक सरपंच सौ कल्पना संजय म्हात्रे यांचं पुन्हा एकदा आगमन झालेलं आहे.
गाव. मला वाटतं पंचांना सुद्धा पकड झाले वाटतं ग्राउंड नंबर 2 वर. ग्राउंड नंबर 2 वर 1 नंबरच्या पंचांना 4 आणि 11. तर मुंढाणी संघामध्ये अतिशय सडपातल, अंगाने बारीक असे खेळाडू पाहायला मिळतात, परंतु पॉइंटची कमाई मात्र तो जास्त करतोय संघ. एक चपळता पाहायला मिळते खेळाडूमध्ये, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, मध्ये ओ चांगलं क्षेत्ररक्षण काले संघाकडून होतोय. आणि आता मात्र तर पुन्हा एकदा मंगेश मुंढाणी संघाच्या प्रांगणात. आता मात्र 3-4 गुणांची एकदा कमाई करावी लागेल. काही वेळ शिल्लक आणि बोनसच्या स्वरूपात पॉइंट. आणि आता मात्र भरपूर अशी खेळाची जाण ज्याच्याकडे आहे असा हा 6 नंबरचा खेळाडू निश्चितच थोडीशी स्लोवर पद्धतीने चढाई करतोय.
ग्राउंड नंबर 2 वर वारंवार रेड पॉइंट घेतोय राकेश मोकल, ज्युनियर राकेश. 2 आहेत राकेश, एक राकेश वारंवार रेड करतोय तर एक राकेश आपल्या संघासाठी काहीतरी मार्गदर्शन, काहीतरी रणनीती आखतोय. पुन्हा एकदा kharkalai संघाकडून मंगेश नाईकची चढाई.
बाळनंद कासूला जर बरोबरी साधायची असेल तर अजून 8 गुण कमावे लागतील आणि ओवली संघाच्या बरोबरीत यायला मिळेल.
kharkalai संघाकडून मंगेश नाईक वारंवार बोनस गुणांची कमाई करतोय. 3 नंबरची जर्सी खारकालईच्या प्रांगणात gavdevi mundhani संघाचा एक रेडर
याच्यानंतर होणारा सामना ग्राउंड नंबर 1 साठी दुसरा पुकार, जय हनुमान तरशेत versus Arun Patni. Ground number 1
वारंवार रेड करतोय, एक गुणांची कमाई करतोय. ग्राउंड नंबर 1 वर चमत्कार होतोय. मंगेश नाईक वारंवार रेड पॉइंट कमाई करतोय, एक गुणांची कमाई मात्र वारू रोखतोय.
च्या बाजूला बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, परंतु महिलांना मात्र नक्की माहिती होतं खरी मजा येईल ती ग्राउंड नंबर 2 वरच, म्हणून की काय महिला वर्ग इकडे येत नव्हता. आणि खरोखरच ग्राउंड नंबर 2 वर आणि चांगली पकड होते kharkalai संघाच्या खेळाडूला मंगेश यास. ग्राउंड नंबर 2 वर 11 आणि 13 असा फरक, कासू 11 ओवली 23. तर ग्राउंड नंबर 1 8 आणि 13. ग्राउंड नंबर 1 साठी पंचांकडून वेळेची माहिती 5 मिनिटं शिल्लक मला वाटते. महेंद्र नाईक एका चढाईत ज्याने 4 खेळाडू बाद केले होते, आता मात्र अशीच किमया पुन्हा जर केली तर मात्र विशेष खलास. आणि रिकाम्या हाती परत
6 नंबरची जर्सी 6 नंबरचे खेळाडू म्हणजे प्रतिस्पर्धी संघासाठी एक भीतीच.
मला वाटतं आता कबड्डीमध्ये माझे सहकारी चेतन नाईक यांनी 6 नंबरची जर्सीची एवढी वाहवाह केलेली आहे.
ग्राउंड नंबर 2 वर चमत्कार होतोय. सिनियर राकेश मोकल गुणांची कमाई करतोय. किती गुणांची कमाई? 5 गुणांची कमाई करतोय. 3 गुणांची कमाई करतोय.
नाही. आणि do or die, ground number 1 वर do or die. हो, जबरदस्त हुलकावणी, जबरदस्त रेड. Do or डायच्या वेळेला मात्र सक्सेस.
kharkalai संघासाठी थर्ड रेड आहे. थर्ड रेड म्हटल्यानंतर करो या मरो,
Do or die.
एक गुणांची कमाई करायलाच पाहिजे.
हो, आणि आता मात्र चांगला एक सांघिक खेळ पाहायला मिळतोय mundhani संघाकडून. 1 वर्सेस 4, 8 आणि 15. ग्राउंड नंबर 1. तर ग्राउंड नंबर 2 वर जल्लोष साजरा होतोय. अजून मात्र सामन्याचा निकाल बाकी आहे, त्याच्या आधीच बराच काही जल्लोष होतोय तो म्हणजे ओली संघाच्या प्रेक्षकांकडून. अरुण पाटणी, दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. दोन्ही संघांनी जय तयारशी राहायचं आहे. कोणताही विलंब न लावता सामना संपल्यानंतर लगेचच हजर राहायचं आहे.
2 गुणांची कमाई करतोय Nivrutti Naik. Bonus plus point.
सामना संपण्यासाठी काही वेळ शिल्लक आणि 5 गुणांची आघाडी आहे ती mundhani संघाकडे.
सत्यम 2 मिनिटात आहेत, स्लो करा.
तर त्याला जर मात द्यायची असेल,
एक मोठ्या फॉर्म मध्ये निवृत्ती नाईक वारंवार रेड करतोय, रेड पॉइंटला पॉइंट मारतोय. मात्र आता मंगेश नाईकला काहीतरी करायला लागेल.
ए झाली झाली.
ग्राउंड नंबर 1. हो, आता मात्र कुठेतरी निश्चितच सामना पलटला असता, कारण जवळजवळ पूर्ण संघ बाद झाला असता.
आघाडी मोडून एक आघाडी तयार झाली असती काले संघाकडे. कृपया प्रेक्षकांनी शांत राहायचं आहे.
ग्राउंड नंबर 1 वर मात्र आता
वा, काय सर्व्हिस.
ग्राउंड नंबर 2 वर जो चालू सामना संपला. अमर ओली 29. 500 रुपयाचं पारितोषिक घेण्यासाठी यायचं आहे.
हॅलो,
एक दे.
सरपंच साहेबा, हॅट्रिक सरपंच साहेबा सौ कल्पना संजय म्हात्रे यांच्याकडून राकेश मोकलसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. भारतीय सैनिक.
चांगला खेळ चालू आहे आणि चांगली पकड.
ओय
ग्राउंड नंबर 1 चुरस चालू.
ए हार्दिक, एक मिनिट आहे लास्ट वा.
हो, ग्राउंड नंबर 2 वर, ग्राउंड नंबर 2 वर सेमीफायनल आकादेवी पांडापूर वर्सेस अमरवली हा सेमीफायनलचा सामना असेल. ग्राउंड नंबर 2, कृपया दोन्ही संघांना फर्स्ट कॉल. आकादेवी पांडापूर आणि अमरवली सेमीफायनल ग्राउंड नंबर 2 लगेचच ताबा घ्यायचा आहे आपण. 5 मिनिटाच्या विश्रांतीनंतर आपण हजर राहा, कारण ओवली संघ हा आताच खेळलाय, तर थोड्याशा 5 मिनिटाच्या वेळेनंतर आपण लगेचच ग्राउंड नंबर 2 वर हजर राहायचं आहे.
ओय भैया, खपली मॅच खपली.
सेमीफायनल आहे ती. हो, मला वाटतंय मुंडानी संघाचा ग्राउंड नंबर सॉरी मुंडानी संघाचा जर्सी नंबर 6चा खेळाडू मैदान गाजवतोय, यात तीळ मात्र शंका नाही. एकाएकी सर्व्हिस, एकाएकी रेड, एकाएकी झुंज.